सर्वांनी म्हणायचं मी, अरे जोराने म्हणा, मी कलेक्टर होणार आहे. ड्रीम फाउंडेशननी या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केला, त्याबद्दल आम्ही त्यांचे, काशीनाथ सरांचे आभारी आहोत. शेतकऱ्याचा मुलगा, सोलापूरचा मुलगा, सोलापूरची मुलगी कलेक्टर होऊ शकते. मी कलेक्टर होणार आहे. आज घरी गेल्याबरोबर मी पाया पडून आईचे आशीर्वाद घेणार आहे. मी छत्रपती शिवराय, राष्ट्रमाता जिजाऊ यांचा वारसा समर्थपणे चालविणार आहे. कलेक्टरची परीक्षा मराठी, हिंदी, इंग्रजी इतर कोणत्याही भारतीय भाषेत देता येते. मी ही परीक्षा देणार आहे. मी कलेक्टर होणार आहे. या परीक्षेची माहिती मी कमीत कमी दहा लोकांना देणार आहे. कलेक्टरच्या परीक्षेला बसायला फक्त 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 पस्तीस टक्के मार्क्स लागतात. कलेक्टरची पहिली परीक्षा पास व्हायला फक्त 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 पंचवीस टक्के मार्क्स लागतात. या परीक्षेला पाचवी, सहावी, सातवी, आठवी, नववी, दहावी, अकरावी, बारावीचेच प्रश्न येतात. फक्त एकशे ऐंशी प्रश्न येतात. मी रोज वर्तमानपत्र वाचून रोजचे तीस प्रश्न सोडविणार आहे. मी आजपासून या परीक्षेचा अभ्यास करणार आहे. मी वेगवेगळ्या स्पर्धेत भाग घेऊन माझे व्यक्तिमत्व तत्पर, तेजस्वी व तपस्वी करणार आहे. मी जीवनामध्ये यशस्वी होणार आहे. या देशासाठी खूप लोकांनी आपले प्राण दिलेले आहेत, रक्त सांडलेले आहे, शहीद झालेले आहे. त्यांची शपथ घेऊन मी काशीनाथ सरांना, आमच्या हेड मिस्ट्रेसला असे वचन देतो की मी मोठा झाल्यावर चांगला माणूस, चांगला अधिकारी होऊन या देशाची सेवा करणार आहे. मी जीवनामध्ये यशस्वी होणार आहे, होणार आहे, होणार आहे. दोन्ही हात एकमेकावर चोळा, डोळ्यावर ठेवा, डोळे उघडा आणि माझं भाषण आवडलं असेल तर जोरानं टाळ्या वाजवा. काशीनाथ सरांसाठी डो-, जोरानं टाळ्या वाजवा, मॅडमसाठी जोरानं टाळ्या वाजवा, तुमच्या सगळ्या स्टाफ मेंबरसाठी टाळ्या वाजवा. शेवटच्या जोरदार टाळ्या आपल्या आईसाठी.